नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मार्केटमधून ही मिक्स मच्छी आणलेली आहे. हिला खेळीबेळीची मच्छी असं म्हणतात. ह्यामध्ये बऱ्याच प्रकारची मच्छी असते. त्यात आपण चिंबोरी, पीन, काटी, बोईट, माकली, बोंबील, डोमा, कालेट आणि चिवणा, कोळंबी, कांदीरवाला, एक छोटीशी चिंबोरी असे बरेच प्रकार आहेत. तर आता ही मच्छी मी साफ करून घेते आणि ह्याचं कालवण बनवून घेऊया. मंडळी, मिक्स मच्छी साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिचं आपण कालवण करूया. पातेलीमध्ये तेल घालून घेतलंय. तेल आता तापून देऊया. तेलामध्ये आपण 5 पाकळ्या लसणाच्या टेचून घातलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या परतून घेऊया. सालासहित टाकलेले आहेत. लगेच त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेऊया. हे सर्व परतून घेऊया. एक मिरची, मिरचीचा स्मेल या कालवणामध्ये खूप छान येतो. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. 2 चमचे आगरी लाल तिखट, 1 चमचा हळद, हिंग मस्त आहे याच्यामध्ये, कारण हिंगाचा स्मेल या कालवणाला खूप छान येतो. मी थोडंसं जास्त घालते, तुम्हाला आवडत नसेल घालू नका किंवा कमी घातलं तरीसुद्धा चालेल. हे छानसं सौम्य सुवास बाहेर येईपर्यंत परतायचं आहे, अजिबात करपून द्यायचं नाही. तर मसाले परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. कोमट पाणी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कोमट पाणी घातल्याने कालवणाला लगेच उकळी आलेली आहे. चवीपुरतं मीठ, लगेच त्यामध्ये मच्छी घालून घेऊया. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकंच पाणी घालायचं, कारण ह्या कालवणामध्ये जर जास्त पाणी घातलं आणि नंतर तुम्हाला रस्सा कमी करायचा असेल तर ते जमत नाही, कारण ही मच्छी लगेच शिजते, कारण ही मच्छी छोटी छोटी असते. त्यामुळे जितका तुम्हाला रस्सा हवा आहे तितकंच तुम्ही पाणी घाला. कालवणावर झाकण देऊया आणि कालवण शिजवून घेऊया. गॅस मिडियम आचेवर करायचा आहे. 4-5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया.
मस्त उकळी आलेली आहे आणि मस्त कालवण शिजलेलं आहे. हलक्या हाताने गाठी मारून घेऊया, कारण ही मच्छी खूप नाजूक असते. तर तुम्ही बघू शकताय, कालवण मस्त शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आंबटपणासाठी आंबोशी घालूया. तर ते मी 2 टापं आंबोशीची घालते, कारण ही खूप आंबट आहे म्हणून 2च टापं घातली आहे. तुमच्याकडे आंबोशी नसेल, कैरी असेल किंवा कोकम असेल ते घातलं तरी चालेल. ते काहीही नसेल तर टॅमॅटो घाला तरीसुद्धा चालेल. तर कालवणामध्ये थोडासा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हलक्या हाताने हलवून घेऊया, जास्त हलवायचं नाही. आणि झाकण देऊन एखाद मिनिटभर उकळी काढूया. मिनिटभर झालेलं आहे, झाकण काढून बघूया. मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, आपलं खेळीभेळीचं कालवण तयार झालेलं आहे आणि जास्त रस्सा ठेवलेला नाही आहे. हे लपतपीत कालवण भाकरीसोबत खूप छान लागतं आणि हे गरम गरम भातासोबत सुद्धा खूप छान लागतं.